निवडणुका जातात, पण एक नेमका आपण कुठला नगरसेवक निवडून दिलाय, कुठला आमदार निवडून दिलाय, कुठला खासदार निवडून दिलाय आणि तो आपल्या पक्षाशी, आपल्या नेत्याशी, आपल्या राज्याशी इमानी राहील का नाही ही ठरवणारी निवडणूक असते. जो आपल्या पक्षाचा होत नाही, जो आपल्या नेत्याचा होत नाही, तो समाजाचा कधीच होऊ शकत नाही. आणि नेमकं हडपसरच्या बाबतीत तेच घडलेलं आहे. या राज्याचे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातले ऐंशी खास ऐंशी आमदार विकले गेले, ऐंशी आमदार पळून गेले. ज्या ऐंशी आमदारांवर आमदारांनी पन्नास पन्नास कोटी रुपये घेतले असं त्यांच्यावर शिक्का आहे. हे मी बोलत नाही, हे वृत्तपत्रवाल्यांनी छापलं, हे टीव्ही चॅनलनी छापलं. या राज्यातलं जेवढं काय Social प्लॅटफॉर्म आहे, त्या ठिकाणी फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यामध्ये खोके गँग, मलिदा गँग म्हणून ज्यांची नावं खराब झाली त्याच्यामध्ये दुर्दैवाने हडपसर मतदारसंघाचं नाव लागलं गेलं. हे तुमचं आमचं दुर्दैव आहे. होय, हडपसरचा आमदार विकला गेला, हडपसरचा आमदार मलिदा गँगमध्ये सामील झाला, हडपसरच्या आमदारांनी या ठिकाणी आपल्या स्वतःला विकून घेतलं. अशा प्रकारचं चित्र या राज्याने पाहिलं. आणि म्हणून हे चित्र बदलायचं असेल, हडपसर मतदारसंघावर जो डाग लागलाय, हडपसरचा आमदार विकला जातो, गद्दार ठरतो, अशा प्रकारचा जर तो डाग आहे तो डाग पुसण्याची संधी तुमच्या समोर आलेली आहे आणि ती संधी आहे वीस नोव्हेंबरला. आणि मला खात्री आहे की हडपसर मतदारसंघाचा स्वाभिमानी मतदार हा डाग निश्चित पुसल्याशिवाय राहणार नाही. कारण की आमदार विकला गेला, आमदार या ठिकाणी गद्दार म्हणून निघाला, पण हडपसरचा या ठिकाणी विकास होऊ शकला नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. जर एखादा आमदार विकला जातो, गद्दार ठरतो आणि त्या ठिकाणी त्या मतदारसंघाच्या पदरात काहीतरी पडतं, तर मी समजू शकतो की या ठिकाणी गद्दारी योग्य ठिकाणी मार्गी लागली गेली. पण तुम्ही मुंढवा कात्रज, मुंढवा केशवनगर मांजरी ते कात्रज पर्यंतचा या आमदारांनी मागच्या सोळा महिन्यापूर्वी गद्दारीचा डाग लावून घेत असताना मागच्या सोळा महिन्यात एखादा फ्लायओव्हर दिलाय का, त्याचा जाब नक्की त्यांना विचारा. या मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न सुटलाय का, तो जाब त्यांना नक्की विचारा. या मतदारसंघासाठी मेट्रोचं भूमिपूजन झालं का, तो जाब नक्की त्यांना विचारा. आणि त्याचबरोबर या मतदारसंघातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या पदरामध्ये काय नेमकं पडलं याचा आत्मचिंतन नक्की करा. ही ठरवणारी ही निवडणूक आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, कारण की शेवटचं भाषण या ठिकाणी माझे शिवरकर साहेबांनंतर नाहीये. आपल्यावर गद्दारीचा शिक्का लागलाय आणि मग त्या ठिकाणी कुठेतरी चुकीच्या मार्गाने निवडणूक नका जिंकण्याकरता किंवा चुकीच्या मार्गाने निवडणूक नेण्याकरता मधल्या काळामध्ये बंडखोर उभा केला गेलाय. होय, ज्या ठिकाणी ज्या मंडळींनी उद्धव साहेबांना बसवलं, ज्या मंडळींनी पवार साहेबांना बसवलं, अशा परिस्थितीमध्ये मागच्या पंधरा महिन्यामध्ये या दोन्ही पक्षांनी एक वेगळ्या पद्धतीने प्रवास केला. आज त्यांच्यातलीच काही मंडळी फोडून पुन्हा एकदा एक अपक्ष उभा केला जातोय आणि त्या ठिकाणी त्याला कुठेतरी समाजाचं नाव दिलं जातंय. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, या मतदारसंघाने योगेश टिळेकर यांना झालेला त्रास सुद्धा पाहिलेला आहे. योगेश टिळेकर यांची मातोश्री जी माझ्या आईच्या वयाची आहे, किंबहुना माझ्या आईपेक्षा दोन वर्षांनी मोठी आहे, तिला दिलेला त्रास तिला दिलेला ज्या ज्या मंडळीने दिलेला त्रास आहे, ज्या उमेदवारांनी त्रास दिलेला आहे, त्याला कुठेतरी या ठिकाणी बंडखोर म्हणून आणलं जात आहे आणि या बंडखोराला रस्ता पुरवण्याचं काम हे या ठिकाणी विद्यमान आमदाराच्या माध्यमातून दिलं जात आहे. आणि म्हणून माझी समाजाला सुद्धा विनंती आहे की जे समाजाचे झाले नाही, ज्यांनी समाजातल्याच एका ज्येष्ठ महिलेला त्रास दिला त्यांना सुद्धा या ठिकाणी घरी बसवण्याची वेळ आलेली आहे. आणि मला खात्री आहे की समाज या सगळ्या गोष्टीची नोंद ठेवत असतो आणि या येणाऱ्या काळामध्ये आमच्या या सगळ्या मातेला जो त्रास झालेला आहे त्या त्रासाचे उट्टे नका काढण्याचं सुद्धा काम केलं जाईल. ज्यांनी जातीच्या संदर्भामध्ये, धर्माच्या संदर्भामध्ये चुकीच्या टिप्पणी केल्या अशा पडद्यामागच्या कलाकारांना सुद्धा धडा शिकवण्याचं काम ही हडपसरची जनता निश्चित करेल याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. आज मला दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत. शेजारी आपलं वॉर्ड ऑफिस आहे, माननीय निलेश दादा मगर ज्या वॉर्ड ऑफिसचं नाव हडपसर क्षेत्रीय कार्यालय आहे त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये बारा नगरसेवक निवडून आले होते. बारा नगरसेवकाचे वॉर्ड ऑफिस आहे, त्या बारापैकी अकरा नगरसेवकांनी एक ठराव केला. त्याच्यामध्ये या भूमीतले हडपसरचे भूमिपुत्र स्वर्गीय अण्णासाहेब मगर, ज्यांनी खेड लोकसभा मतदारसंघाची खासदारकी भूषवली, ज्यांनी पिंपरी चिंचवड निर्माण केलं, त्यांचं नाव या मतदार या वॉर्ड ऑफिसला द्यायचं होतं. वास्तविक पाहता स्वर्गीय अण्णासाहेबांची उंची खूप मोठी आहे, एका वॉर्ड ऑफिसला नाव दिल्याने ते त्या ठिकाणी खूप मोठे होणार नाहीत. पण दुर्दैव आहे की या ठिकाणी याच मतदारसंघातल्या एका पठ्ठ्यांनी तो ठराव मान्य होऊन दिला नाही. योगेश बापू, तुम्ही पुढाकार घेतला होता, निलेश दादांनी तुम्ही पुढाकार घेतला होता आणि दुर्दैवाने अण्णासाहेबांचं नाव देण्यामध्ये आम्ही कमी पडलो. या मतदारसंघामध्ये आज ही सभा होतीये. मी या ठिकाणी आमचे नेते माननीय कोल्हे साहेबांच्या साक्षीने, माननीय शिवरकर साहेबांच्या साक्षीने सांगतो, माननीय दिलीप बाबांच्या साक्षीने सांगतो की तेवीस तेवीस तारखेचा निकाल होऊ द्या, आम्ही पुढच्या सहा महिन्याच्या आत याच वॉर्ड ऑफिसला स्वर्गीय अण्णासाहेबांचं नाव दिल्याशिवाय राहणार नाही. पण ज्यांनी नाव द्यायला नकार दिलाय त्यांना मात्र धडा शिकवा ही नम्रतेची विनंती करतो. माझा सहकारी, माझा बंधू योगेशजी ससाने यांना ज्यांनी विरोधी पक्षनेतेपद होऊ दिलं नाही, त्या ठिकाणी देण्यासाठी नका मज्जाव केला, त्यांना धडा शिकवा ही नम्रतेची विनंती करतो. आणि जाता जाता एवढंच सांगेल की आज माझ्याबरोबरचे जेवढे सहकारी आहेत, Congress असेल, Shivsena उद्धवजी साहेबांचा पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल किंवा एकूण मतदार असतील, समाजवादी पार्टी असतील, या सगळ्यांना माझा एक शब्द आहे, तुम्ही या ठिकाणी आमदार निवडून देत असताना प्रशांत जगताप आमदार होणार नाही तर प्रशांत जगताप बरोबर तुम्ही सुद्धा आमदार होणार. तुम्ही जे सांगताल तेच होईल. या ठिकाणी ज्या ठिकाणी नाचा पाडा गाणारे मंडळी आहेत किंवा मी म्हणेल तो कायदा करणारी जी मंडळी आहेत यांच्या बरोबरी करण्याचा मला बिलकुल या ठिकाणी शोक नाही. आणि जाता जाता एवढं सांगेल, आज परिस्थिती अशी आहे, मी माननीय कोल्हे साहेबांचे मनापासून आभार मानतो, माननीय पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो, माननीय सुप्रियाताईंचे मनापासून आभार मानतो, माननीय जयंतरावजी पाटील साहेबांचे मनापासून आभार मानतो, माननीय शिवरकर साहेबांचे आभार मानतो, दिलीप बाबांचे मानतो की ही मंडळी सातत्याने या ठिकाणी माझ्या प्रचाराला आली. आणि या ठिकाणी समोरचं चित्र असं आहे की Maharashtra चा नेता कोणी सापडत नाही तर त्या ठिकाणी घरचा आणि बाहेरचा वाद ज्यांनी मागचे दोन तीन महिने Social प्लॅटफॉर्मवर केला त्यांच्यावर नशिबाचा फेरा इतका वाईट आहे की त्यांच्यावर बाहेरच्या नेत्यांना या ठिकाणी, म्हणजे बाहेरच्या या राज्यातले नाही तर बाहेरच्या राज्यातल्या नेत्यांच्या सभा घ्यायची वेळ आलेली आहे. समीरांना हेच दुर्दैव आहे, नशिबाचे बरोबर कधी कधी खेळ करू नये. नशीब ज्या तुमची थट्टा उडवतं ती थट्टा त्यावेळेस बघायला हा समाज समोर असतो. जसं या ठिकाणी माझे नका मोठे बंधू प्रशांत मामा तुपे ज्यांनी दोनदा महानगरपालिकेला निकराचा लढा दिला, प्रशांत मामांची थट्टा करण्याचं काम, प्रशांत मामांच्या घरावर या ठिकाणी हल्ला करण्याचं काम ज्यांनी केलं दिलीप बाबा, त्यांना त्याच नाका पवार साहेबांच्या सभेमध्ये एक प्रशांत मामा तुपेंच्या नावाचा आसरा घ्यायची वेळ आली. हा नशिबानी ही नशिबानी केलेली थट्टा आहे. आणि म्हणून गणेशजी, मला खात्री आहे की या सगळ्या काळामध्ये ही सभा दाखवली की आ, काल एक सभा झाली बीटी गवडे रोडला, आज एक होतीये. याचा अर्थ असं समजून घ्या की तुमच्या प्रचाराला राज्यातला कोणी नेता येत नाही, बाहेरच्या नेत्याचा आसरा घेऊन त्यावेळेस तुम्हाला लढावं लागतं. आणि मग आत्मचिंतन करा, तुम्ही मागचे दोन तीन महिने जे काय वेगवेगळ्या फेसबुक किंवा ट्विटरवर चालवलंय घरचा बाहेरचा, त्याच्यामुळं आपण केलेली थट्टा, आपण केलेले चुकीचे उद्योग आपल्यावर कसे उलटतात याचा सुद्धा समोरच्या उमेदवारांनी नक्की विचार करावा, एवढी नम्रतेची विनंती करून तुमच्या घरातला एक सदस्य म्हणून, तुमच्या हक्काचा आमदार म्हणून मला निवडून देण्यासाठी वीस तारखेला क्रमांक दोन वर असणारं नाव प्रशांत सुदाम जगताप यांच्या पुढचं नाव, या नावापुढचं तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोरचं बटन दाबून तुमच्या हक्काचा आमदार निवडून द्या ही विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय संविधान.